हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज सकाळ सकाळ दाजींचं माझं काय काम चालू आहे. इथं बघा पत्रिका घेऊन बसलोय, हळदी कुंकू तांदूळ आणि पत्रिका. तर ही बघा ही पत्रिका ना आपल्या स्वीटीच्या लग्नाच्या छापलेल्या आहेत. तर ह्या पत्रिका अशा आहेत. तर यांना ना बघा मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नीट व्यवस्थित दाखवते, म्हणजे तुम्हाला कळन की लग्न कुठे आणि पत्रिका कशी छापली ती. तर ह्या पत्रिका ना अशा छापलेल्या आहेत बघा. तर ह्यांना ना बरोबर जिथल्या तिथं असं दुमतवायचंय की जेणेकरून ही असं आणि असं येईल, ह्या हिशोबावर इथं नाव टाकायचे, कोणाला द्यायचे पत्रिका ती. आणि ह्या साईडला गणपती बाप्पा आणि राधाकृष्ण मस्त असं. तर अशा पत्रिका छापलेल्या आहेत. आणि सकाळपासून दाजीन मी हे असं करतोय बघा. तर एवढ्या पत्रिका अशा आम्ही केल्या, तर ह्या पत्रिका द्यायच्यात मुंबईला. तर त्याच्यामुळे सकाळ सकाळ दाजींचं माझं काम चालू आहे बघा. आणि आता याला ना इथं मी हे पण घेतलेलं आहे तांदूळ हळदी कुंकू आणि इथं ना ओलं हळदी कुंकू करून घेतलेलं आहे, जे की याच्यावरती लावायचे. तर दाजींचं सकाळपासून काम चालू या, पण दाजींच्या डोळ्यातून टिपका पण नाही बघा.
का कशासाठी टिपका यायचा, कशासाठी?
लेकीच्या लग्नाच्या पत्रिका आहे तर लेक नांदायला जाईन असं
उलट चांगलं करतोय का काय करतोय आपण?
चांगलं करताय तर बरोबर आहे, पण मनाला अवघड पण वाटतं ना तेवढंच.
मग हं? नाही नाही, अवघड मग काय करायचंच नाही ना, मग लग्न घरी ठेवायचं.
<laughs> होय, काय नाही, मी आपलं असंच म्हणलं, तसं काय नाही.
हां,
ते डोळ्यात आता मन भरून येतच असतं एवढं तेवढं. ते उशीर झाला आम्ही बसलोय पत्रिका हे करत, विषय चालला होता.
ते काय
आणि नंतर आता म्हणलं की व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला पण सांगावं की स्वीटीच्या लग्नाच्या पत्रिका वाटायला सुरुवात करायची आहे, कारण लग्न आता आपलं जवळ आलेलं आहे, बारा दिवसावरती लग्न आलेलं आहे, त्याच्यामुळं पत्रिका वाटून घ्यायचे.
बारा दिवसावर
तर तर आता याला ना मी हळदी कुंकू लावायचं काम करणार आहे. आणि दाजी सुरुवात नाही केलेली, पण आता सुरुवात करावीच लागणार आहे.
अजून कुठल्या वाटायला सुरुवात नाही केलेली, पण आता
माझं आप्पा आणि तुमचं दाजी ही दोघं जण सगळीकडे फिरणार आहे तर पत्रिका वाटायला इकडच्या साईडच्या.
आत्ता बघ ते अशोक दादा आलाय म्हणून ते द्यायचे आता
हा दाजींचं भाऊ आलेत बघा मुंबईचं. तर मुंबईला जाणं काय शक्य नाही इतक्या लांब, दोन चार दिवस तिकडंच जाते ना, त्याच्यामुळे म्हणलं त्यांच्यापाशी द्यावं. ती पण भाऊच आहे त्यांचं, भावकीचं आहे आमची, त्याच्यामुळं तुम्ही पण वाटू शकतायत म्हणलं. तिकडच्या पत्रिका तुम्ही वाटा, इकडच्या पत्रिका काय केशवपाशी द्यायच्या, काय दाजी आणि आप्पा दोघं जण जाऊन वाटते, कारण दाजींना तिकडचं पाहुणं काय सगळं माहिती नाही. केशव आणि आप्पा आहेत ते दोघं जण मिळून वाटत्यान. आणि दाजींच्या इकडच्या पण सगळ्या पत्रिका दाजी आणि त्यांचं म्हणजे सासरं माझं वडील, असे दोघं जण मिळून सासरं जावाई, सासरं जावाई म्हणायचं होतं मला, ते या मा <laughs> यांचं सासरं माझं वडील असं बोलले मी.
आप्पांनी.
तर हे सासरं जावाई दोघं जण पत्रिका वाटणार आहेत बघा. मस्त अशा सगळीकडे उन्हातानाचं फिरून, उन्हातानाचं म्हणजे झळ्या इतक्या लागतात ना बोलायलाच नको, त्या गाडीवर नकोच वाटतं या. होय, कसं काय पत्रिका वाटणार तुम्ही?
नाही, हवा लागते काय त्याला गाडीला, चष्मा ही लावायचा, डोक्याला काहीतरी बांधायचं, निघायचं.
हा का, आणि स्वीटी परवा दिवशी इथं आलते, तुम्हाला तर मी सांगितलं होतं, शंभू आणि स्वीटी दोघं पण आलते. आम्ही कार्यक्रमाला गेलो आणि तिकडून तसंच पानता त्यांनी बोलवलं, आपा आले घ्यायला स्वीटीला आणि स्वीटी गेली बारामतीला. तर काल सगळेजण गेलते भांडी बघायला, म्हणजे घ्यायला. काल सकाळ नाही का परवा दिवशी दुपारपासून पानता त्या फोन करत होता, ताई दाजी तुम्ही दोघं पण या म्हणून. पण आम्ही म्हणलं आम इथं पण भरपूर काम आहे इथं, सगळ्यांनीच तिकडं जायचं म्हणल्यावरती इथली पण कामं राहत्यान म्हणलं. आणि आता लग्न जवळ आलेलं आहे, इकडं तिकडं फिरून जमणार नाही, तुम्ही जावा आणि भांडे फायनल करून या म्हणलं. आम्ही आहे तिथं, तुम्ही गेलात काय आम्ही गेलात काय एकच आहे म्हणलं मोकार. त्या तसं पण मला गाडी जमत नाही, नंतर टू व्हीलर घ्यावी लागली असते ना, असलं ऊन ताण जायचं पण लांब होतं, त्याच्यामुळं मी काय गेले नाही. आणि दाजी पण म्हणले या तुम्ही जाऊन, काय नाही अडचण. मग काल सगळेजण गेलते, पूजा, पांडू, सागर, स्वीटी आणि मॅडम, पिहू, कृष्णा सगळी जाऊन भांडी फायनल करून आली. काल व्हिडिओ कॉल ही करून मला दाखवला होता. पूनम ताईंनी पण दाखवलं, वाटी दाखवतात पूनम ताई, ताई अशी वाटी आहे घ्यायची का, म्हणलं घ्या. मॅडम तांबे दाखवतात, पिवड्या पिवड्या पण दाखवत होती, सगळं बेड दाखवत होती, आत्या आत्या करू करू हात दा करून दाखवत होते, कृष्णा दाखवत होता. सगळ्यांनी व्हिडिओ कॉलवरती सगळं दाखवलं मला. चालतंय म्हणलं असू द्या. त्याचबरोबर नवरीची बॅग भेटली तर ती पण आणा म्हणलं होतं, पण आणली का नाही काय माहिती, कारण आज मी फोनच केला नाही सकाळपासून, कोणालाच बोलले नाही. हेच काम चालू आहे बघा आमचं. बघितलं का पत्रिका छापायचं, सॉरी येते.
छापायचं नाही, गडे घालायचं.
हां, तर आता ह्याला मस्त असं हळदी कुंकू इथं असतं ना व, इथं हळदी कुंकू लावतात ना, ना जिथं नाव टाकते तिथं लावतात. मी इथं लावणार होती, बरं झालं ध्यानात आलं, इथं लावणार होती पण नाव इथं टाकायचं ना, मग इथं हळदी कुंकू लावतात, बरोबर आहे. आताशी लक्षात आलं, इतक्या वेळ लक्षात नव्हतं. तर चला बोला दोन शब्द. लग्नाला सगळ्यांनी यायचंय, सगळ्या यूट्यूब फॅमिलीने जेवढ्या जेवढ्या पतवर माझा हा व्हिडिओ पोचणार आहे त्यांनी सगळ्यांनी, मी पत्रिका नीट व्यवस्थित तुम्हाला देणार आहे यूट्यूब म्हणजे व्हिडिओतूनच. तर ती पत्रिका बघून त्या ठिकाणी तुम्ही यायचंय लग्नासाठी आणि सगळ्यांनी स्वीटीला आणि सागरला आशीर्वाद द्यायचा आहे, हाय ना.
हम्म.
कुणी विचार करायचा नाही की आम्हाला सांगितलं नाही आम्ही कसं जाऊ किंवा इतक्या लांब आहे कसं जाऊ. जेवढं शक्य होईल तेवढं या, दोन दिवस आधी यायचं असलं तरी या, इथं रानामध्ये आपण राहू आणि लग्ना दिवशी इथून जाऊ, हाय का नाही. इथून गावातनं दोन बस केले जाण्यासाठी सगळ्यांसाठी, आणि नवरी काय आदल्या दिवशीच जाईन.
हम्म.
बोला चला, काय तुमचं म्हणणं मग?
काय नाही, चाललंय की काय हेच काम आता.
पत्रिका आता व्हिडिओ मी समोरच्या कॅमेऱ्याने घेते, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण पत्रिका काय नीट व्यवस्थित दिसणार नाही. नंतर ना मी चांगला व्हिडिओ घेऊन तुम्हाला पत्रिका थंबनेलवरतीच डायरेक्ट दाखवून तुम्हाला.
ती पत्रिका बघून तुम्ही त्या ठिकाणी यायचंय. असं पण मी सांगते तुम्हाला व्यवस्थित की लग्न कुठं आहे, कुठं यायचंय.
जिथपर्यंत जिथपर्यंत पत्रिका पोचत नाही तिथपर्यंत व्हिडिओ पोचन तेवढ्या सगळ्यांनी या.
हां ऐका, हां दाजी बोलायला लागले, आता मी शांत बसते, दाजी बोलते तर ऐका.
नाही सांगितलं तेवढंच सांगायचं होतं, अजून काय नाही सांगतो.
हां अजून आग्रहाचे आमंत्रण आम्ही तुम्हाला देणार आहेत. हां
त्याला व्हिडिओ स्पे स्पेशल करशील ना?
हा स्पेशल व्हिडिओ बनवणार ना मी एक, म्हणजे एवढ्या दोन तीन दिवसात बनवणारच, कारण लवकरच तुमच्या पत्रावर तो व्हिडिओ पत्रिकेचा पोहोचायला पाहिजे. तसं पण पाणता त्यांनी त्यांनी <laughs> पत्रिकेचा व्हिडिओ टाकलेलाच आहे, ती पण बघा आणि मी टाकते ती पण बघा. कुठं क कुठल्या ठिकाणी लग्न आहे ते. लग्न म्हणजे इथंच आहे, माझ्या माहेरपाशी, सागरच्या गावापाशीच आहे, जोरवाडी सॉरी कुंभेज फाट्यावरती, जोरपाशी, करमाळा जीऊर रोड, करमाळा जीऊर रोड या ठिकाणी कुंभेज फाट्यावरती लग्न आहे. हॉलचं नाव आहे समर्थ कृपा.
समर्थ कृपा.
तर त्या ठिकाणी यायचं आहे तुम्हाला.
मग
मी नीट व्यवस्थित नीट अजून चौकशी म्हणजे सगळं माहिती आहे, पण अजून नीटनाटकं तुम्हाला सांगन दुसरा व्हिडिओ बनवून. याच्यात काय आता म्हणलं हे पत्रिकेचं काम चालू आहे तर सांगावं तुम्हाला म्हणून. काल काय व्हिडिओ घेतला नव्हता, काल पण कामातच होती, पाहुणं ते आलेलं होतं ना, त्याच्यामुळं काय नाही व्हिडिओ घेतला. आणि हे बाद झालं ना हो, हां इतक्या नाहीत ना द्यायच्या का सगळ्या करून ठेवायच्या का?
हम्म, हम्म. नाही नाही द्यायचे पण चाललंय. नाही नाही आता तिकडे द्याय पुरतच करायचं तर पण ते आता बसलोय चाललंय तर करून ठेवलं.
हां हां मग आता याला हळदी कुंकू आणि तांदूळ लावून घ्यायचं. इथं या ठिकाणी इथं नाव टाकायचं ना, इथं नाव टाकायचं ना, तर इथं हळदी कुंकू लावायचं, असं दोन बोटं लावायची हाय ना.
इथं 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 लावायचे असतात.
हां वरती का बरं तिथं <laughs> मी विचार केलता की इथं इथं कुठं लाव ह्या दोन्हीच्या मध्ये मध्ये.
नाही नाही इथं नाव इथं टाकायचं असतं ना, इथं त्याच्या इथं इथं अशी दोन दोन बोटं इथं टाकायची असतात.
हां हां मग तिथंच असतं हळदी कुंकू. हां चला मग घ्या तुम्ही हळदी, म्हणजे ती लावा दोन बोटं, मी तांदूळ लावते हाय ना, दोघांनी दुईकडून घेऊ करून.
नाही
तर चला बाद झाल्या पत्रिका आता तशा. हम्म
तर ते मिसळून घे, मिसळ ना ते.
घ्या. हम्म लावा ना एका ह्याला लावा ना, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायचे नंतर ना मग तुम्ही हे करा, देवाचं नाव घ्या आणि लावा. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
अरे याला हळद हळद नाही
ह्या ठिकाणी हळद हळद नॉर्मल टाकली असू द्या.
लावायचे कुठं? मागं लावेल.
पा हा हा जिथं नाव टाकायचंय तिथं लावायचं असते हाय ना, बरोबर आहे ना.
हा ना, पण ते हे ते बी टाकू थोडं ना, पहिली पत्रिका पुसतोय म्हणल्यावर.
हा हम्म हम्म पाणी घ्या ना, पाणी मी आणलंय ना, पाणी पण आणलंय ना, थोडंसं घ्या ना, असं का करता येतं. पाणी पण आणून ठेवलं मी सगळं, हळदी कुंकू पाणी तांदूळ सगळं. आणि दरवाजाला लावण्यासाठी ना तोरणं आणली बघा, ती पानांची असतात ना हिरवी पानं आणि त्याच्यामध्ये नारळ असतो ना, ती पण आणले. तर तर ती काय करायचंय, टाकलं ना पाणी, त्याला पाच बायका बोलवून तिथं हे करायचं या हळदी कुंकू वाहून ते तोरण बांधून घ्यायचंय. तर चला आता दाजींनी हळदी कुंकू वाहिलेलं आहे, मी पण हळदी कुंकू वाहून घेते.
ह्याच्यावर टाकणार नंतर मग ह्याला हे करू आपण, नंतर हे करू एक तेवढे पोज.
हम्म ठीक झालं. चला आता हे करा तुम्ही.
तुम्हाला लावू मी?
लाव की.
<laughs> मोबाईलमध्ये बघितल्यामुळे तिरकं लागलं असं त्या. चला
अशी ती पत्रिका तर अशीच ठेव. हां, दुसऱ्या पत्रिकेला दुसऱ्याला तर
ती राहू द्या आता दुसरीला लावा पटदिशी. चला
आणि तो हळदीचं आहे ते असं एक जण लागणार अजून एक असं एक.
हम्म हम्म हळदीचं पण एक ना, हळदीचं अलग आणि कुंकवाचं अलग.
हां, ते असं करून ठेवावं लागणार दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
हा तर हे बघा अजून हळदीचं मी ना खलवते आणि ही ओके दोन नाही मग हळदीचं आणि कुंकवाचं एक एकाच ठिकाणी.
बोललो हा ना पण.
इथं कुंकवाचं लावलंय ना, इथं हळदीचं. चला मी हळदीसाठी दुसरी प्लेट आणते, हळद खलवते. इथं हळद इथं कुंकू असं लावून घेतो आम्ही दाजीन मी आता एवढं घेतो उरकून. तर चला व्हिडिओला करते इथं चेन, कारण आहे ना म्हणलं दाजी आणि मी दोघंच आहेत अजून, अजून कोण काय आलं नाही. सगळी म्हणली इतक्या लवकर येऊन काय करू तिथं तरी नाही का, हे थोडी छोटी छोटी कामं आहेत तर तुम्ही घ्या करून. ज्यावेळेस सवासणी गहाणा सवासणी आहेत ना त्याच्या आधी दोन दिवस येतो आम्ही. तर चार पाच दिवसांनी सगळी येते नी, मग सगळं घर गच्च भरण लगीन असल्यासारखं. मंडपवाल्याला सांगून ठेवायचं आधी चार दिवस मंडप टाकायचं म्हणून ना, लेकरं ही खेळणार आहे इथं मंडपात, त्याच्यामुळं चार दिवस आधीच मंडप टाकून ठेवायचा आणि इथं छोटाच टाकायचा.
हम्म.
तसं पण ही झाडं आहेत सगळी, त्याच्यामुळं काही अडचण नाही, सगळी सावलीच आहे. पण ह्याच ठिकाणी मंडप टाकायचा, इकडच्या साईडला नाही. तर चला असू द्या, घेतो आता याला हळदी कुंकू लावून. म्हणलं हीच फक्त लावायचं असतं, पण हळद पण लावायची, त्याच्यामुळे आता हळद आणते मी खलवायला. चला बाय बाय.